राज्यातील दुबार मतदारांच्या मुद्द्यावर आयोगाचे दुर्लक्ष, मतपेटीतून क्रांती घडवा, आमदार शशिकांत शिंदे. राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करताना सुमारे अकरा लाख मतदार दुबार असल्याची कबुली दिली आहे. या दुबार मतदारांवर आमचा सुरुवातीपासूनच आक्षेप होता आणि आहे. त्यांची सखोल पडताळणी करून नावे रद्द करण्याची मागणी वारंवार करण्यात आली. मात्र राज्य निवडणूक आयोगाने या गंभीर मुद्द्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केली. सध्या अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या आमदार शिंदे यांनी सोमवारी सायंकाळी सहा वाजता पत्रकारांशी संवाद साधताना राज्य सरकार आणि निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली. सत्तेची मस्ती चढलेल्या सरकारला आणि लोकशाही मूल्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या यंत्रणांना जागा दाखवण्यासाठी सर्वसामान्य जनतेने मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन त्यांनी केले. लोकशाही आजही जिवंत आहे हे दाखवण्यासाठी मतपेटीतून क्रांती घडवण्याची हीच वेळ आहे असे सांगत त्यांनी मतदारांना निर्भयपणे मतदान करण्याचे आवाहन केले.
निवडणुकीला कसं पाहतोय म्हणजे आता राज्य निवडणूक आयोगाने प्रोग्राम जाहीर केलेला आहे, निवडणुकीला आम्ही समोर जाणार आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की मगाशी त्यांनी सांगितलं अकरा लाख मतदार हे दुबार आहे. आमची हरकत त्याच्यावर होतं की ही नावं व्हेरीफाय करून रद्द करा. आता त्यांनी सांगितलं की जिथं अकरा लाख दुबार या नावं आहेत तिथं आम्ही स्टार केलेला आहे. आता तो स्टार केलेला कुठे कुठे तो आहे मानव, तो पहिला सिंगल करणार वोटिंग का डबल करणार, याचं काय कशा पद्धतीने कंट्रोल करणार ह्याचं काहीच सांगितलेलं नाही. हे सगळं बोगसपणा चाललेला होता. तो त्या दिवशी पण आम्ही सांगत होतो, आजही सांगतो की हा बोगसपणाने निवडणुका चाललेल्या आहेत.
काय अपेक्षा आहेत निवडणूक आयोगाकडनं या निवडणुकीत?
निवडणूक आयोगाकडून अपेक्षा सोडून दिलेल्या आहेत आम्ही. निवडणूक आयोगाकडून अपेक्षा ज्या व्यक्त करण्यासाठी गेलो होतो त्याच्याकडे निवडणूक आयोगाने गांभीर्याने बघितलेलंच नाहीये. आता फक्त सोपस्कार सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे म्हणून निवडणुका घेत आहेत असं आम्हाला वाटतंय.
महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष एकत्र महावि निवडणुका ह्या लढणार आहे, कारण आता नगर परिषद नगरपंचायत निवडणुका स्वतंत्रपणे महाविकास आघाडीने लढल्या आणि महायुतीने देखील लढल्या होत्या.
नाही, आम्ही बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढलो. काही ठिकाणी भाजप सोडून इतर कोणाशी चर्चा करून निर्णय घ्या अशा प्रकारचा पक्षश्रेष्ठींचा आदेश होता. त्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी आम्ही तसं लढलेलो आहे. काही ठिकाणी काँग्रेसला आमच्याबरोबर नव्हतं, स्वबळाला लढायचं, तिथं आम्ही स्वबळावर लढलेलो.
मनसेला घेऊन मुंबईत काय नेमकं महाविकास आघाडीत खलबत्त होईल?
मनसेच्या बाबतीमधला आजही आमच्याकडे प्रस्ताव आलेला नाही. आता मुंबईला गेल्यानंतर तशा प्रकारची चर्चा झाली तर मताची विभाजनी होऊ नये याच्या संदर्भातून काळजी करण्याचा प्रयत्न करून सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
जर त्यांनी आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन गेले तर आपण एकत्रित निवडणूक लढायचा विचार करू.
सर्वांपेक्षा काँग्रेसच मनसेला विरोध करते आहे. काँग्रेस
आता हा प्रश्न तुम्ही काँग्रेसला विचारा, मी माझ्या पक्षाच्या वतीने सांगितलेला आहे. काँग्रेसला सुद्धा आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करू की आता मुंबई आपल्या हातातून गेली नाही पाहिजे, यासाठी एकत्र लढलं पाहिजे.
काय निकालाची अपेक्षा असणार आहे या निवडणुकीमध्ये तुम्हाला?
निकालाची अपेक्षा सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीने लोकशाहीचा दिवसाढवळ्या खून होतोय, लोकशाही त्या ठिकाणी मोडली जाते, त्या ठिकाणी लोकांनीच आता ही निवडणूक हातात घ्यावी आणि या सत्तेमध्ये असलेल्या, मस्तीमध्ये असलेल्या सरकारला, निवडणूक आयोगाला निवडणूक कशी लोकशाही लोक हातात घेतात ते दाखवण्याचा प्रयत्न करावा आणि यांचा पराभव करावा, एवढीच विनंती आहे.
किसनवीर साखर कारखान्यांकडून ऊस दरात दिलासा. गाळप हंगामासाठी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी तीन हजार तीनशे पन्नास रुपये दर जाहीर. भुईंज येथील किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना आणि खंडाळा येथील किसनवीर खंडाळा सहकारी साखर उद्योग यांनी गाळप हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक टन तीन हजार तीनशे पन्नास रुपये दर देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय सोमवारी सायंकाळी सहा वाजता कारखान्याचे संचालक तसेच सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन खासदार नितीनकाका पाटील यांनी जाहीर केला. किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना भुईंज आणि किसनवीर खंडाळा सहकारी साखर उद्योग या दोन्ही कारखान्यांसाठी समान ऊस दर जाहीर करण्यात आल्याने परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी बांधवांच्या कष्टाला योग्य मोबदला मिळावा या उद्देशाने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यास हातभार लावणारा ठरणार आहे. कारखान्याचे चेअरमन तथा राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही कारखान्यांच्या संचालक मंडळाने राबवलेल्या सूक्ष्म व नियोजनबद्ध कार्यपद्धतीमुळे किसनवीर सातारा साखर कारखाना प्रतिदिन सुमारे पाच हजार दोनशे मेट्रिक टन तर खंडाळा साखर कारखाना प्रतिदिन सुमारे तीन हजार दोनशे मेट्रिक टन क्षमतेने गळीत करत आहे. यासोबत दोन्ही कारखान्यांचे को जनरेशन व डिस्टिलरी प्रकल्पही पूर्ण क्षमतेने कार्यरत आहेत. कारखान्यावरील अचूक काट्यांमुळे ऊस वजनात पारदर्शकता राखली जात असून त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये कारखान्याबाबतचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. शेतकरी हितासाठी किसनवीर व खंडाळा साखर कारखान्याने सदैव कटिबद्ध राहतील असेही खासदार नितीनकाका पाटील यांनी स्पष्ट केले. शासकीय सुविधांच्या मागणीसाठी कोरेगाव तालुक्यात तलाठी मंडल अधिकाऱ्यांचे काम बंद आंदोलन, प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर. ग्राम महसूल अधिकारी, तलाठी व मंडल अधिकारी यांना शासकीय कामकाजासाठी लॅपटॉप तसेच स्कॅनर, प्रिंटर उपलब्ध करून देण्यासह शासन स्तरावर दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांकडे शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र राज्य तलाठी संघाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्या अनुषंगाने सोमवार दिनांक पंधरा डिसेंबरपासून कोरेगाव तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व मंडल अधिकारी कामबंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव तालुकाध्यक्ष किरण पवार, उपाध्यक्ष वैशाली गवळी, कार्याध्यक्ष शैलेश पोळ, सरचिटणीस सागर लावण, सहचिटणीस राऊत मुंगडे, खजिनदार चंद्रकांत गायकवाड यांच्यासह पदाधिकारी व सदस्यांनी सोमवारी दुपारी साडेबारा वाजता प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. आंदोलनाचा भाग म्हणून राज्यभरातील तलाठी व मंडल अधिकाऱ्यांनी आपापल्या तहसील कार्यालयात डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र डी एस सी जमा केले असून सर्व प्रकारचे ऑनलाईन कामकाज पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहे. याबाबत भूमिका तालुकाध्यक्ष किरण पवार यांनी प्रांताधिकारी कुदळे यांच्यासमोर स्पष्टपणे मांडली. सातारा जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष व पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के ग्राम महसूल अधिकारी व मंडल अधिकाऱ्यांच्या डी एस सी तहसीलदारांकडे जमा केल्या असून जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी व तालुका स्तरावर प्रांताधिकाऱ्यांना तहसीलदारांमार्फत निवेदन सादर करण्यात येत असल्याची माहितीही पवार यांनी दिली. आंदोलनाच्या काळात सर्व संबंधित अधिकारी आपापल्या सज्जामध्ये उपस्थित राहणार असून कोणतेही ऑनलाईन कामकाज होणार नाही याची दक्षता घेण्यात येत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या मागण्या राज्य शासनाकडे सादर करून त्याबाबत योग्य पाठपुरावा करण्यात येईल अशी ग्वाही प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी आंदोलक प्रतिनिधींना दिली.
कोरेगाव तालुका तलाठी संघाचा अध्यक्ष किरण पवार आज निवेदन करू इच्छितो की महाराष्ट्र राज्य तलाठी संघाची जी बैठक झालेली होती नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा या ठिकाणी, त्याच्यामध्ये तलाठ्यांचे जे लॅपटॉप, प्रिंटर आणि स्कॅनरच्या संदर्भातील ज्या मागण्या आहेत ज्या अद्यापही शासनाने पूर्ण केलेल्या नाही आहेत, त्याच्या संदर्भात हां त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेनं ऑनलाईनचं जे कोणतं ऑनलाईनची सर्व प्रकारची कामं आजपासून त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत बे बेमुदत बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच संदर्भात आज आपले उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना आपल्या कोरेगाव तालुका तलाठी संघाच्या वतीनं निवेदन देण्यात देण्यात आलेलं आहे. त्यामुळं जोपर्यंत आपल्या ह्या मागण्या पूर्ण होणार नाही आहेत तोपर्यंत ऑनलाईनचं जे जे काम आहे ते सर्व प्रकारचं काम तलाठी असो, मंडलाधिकारी असो यांचं बंद राहणार आहे. त्याचप्रमाणे ई पीक पाहणीच्या संदर्भात जे शेतकऱ्यांना ॲपवरून पीक पाहणी करण्यासाठी जी सुविधा दिलेली आहे आणि त्यांच्या जोडीला सहाय्यक दिलेले आहे, तर ते सहाय्यक कोणत्याही प्रकारचे सहकार्य करत नाहीत किंवा काम करत नाहीत. त्यांच्यामध्ये जे उदासीनता आहे, शेतकऱ्यांमध्ये जे उदासीनता आहे आणि शेवटी ते सर्व काम हे तलाठी आणि मंडलाधिकारी यांनाच करावं लागतं. तर इथून पुढे फक्त तलाठी आणि मंडलाधिकाऱ्यांचं जे काही काम असेल, जसं की आलेल्या पीक पाण्याला अप्रुव्हल देणे आणि जर एखादी पीक पाणी चुकले असेल तर ते मंडलाधिकारी स्तरावर दुरुस्त करणे, या दोन कामांव्यतिरिक्त ई पीकचं कोणतंही काम तलाठी आजपासून करणार नाही आहे. त्याच्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना आणि प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या सर्वांच्या डी एस सी ज्या आहेत त्या आम्ही तहसीलदारांकडे जमा केलेल्या आहेत आणि इथून मागण्या जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही आहेत तोपर्यंत या कामावरती आमचा बहिष्कार आहे. धन्यवाद.
कोरेगाव तालुक्यात ऊस वाहतूक उठली सर्वसामान्यांच्या मुळावर. बेदरकारपणे ट्रॅक्टरखाली चिरडून अनोळखी व्यक्तीचा मृत्यू, चालक फरार, गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्यात ऊस वाहतुकीचा उन्माद पुन्हा एकदा सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर उठल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जरंडेश्वर शुगर मिल्स साखर कारखाना चिमणगाव येथे जॉन डिअर कंपनीच्या ट्रॅक्टरने बेदरकारपणे धडक दिल्याने एका अनोळखी व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी अखेर कोरेगाव पोलीस ठाण्यात रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस ठाण्यातून सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास चिमणगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्स साखर कारखान्याच्या गेट क्रमांक दोनच्या पाठीमागील नंबर टेकर रस्त्यावर अपघाताची ही भीषण घटना घडली. जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेवीस बी सी एकोणऐंशी झिरो नऊ वरील चालकाने हयगयीने, अविचाराने व बेदरकारपणे रस्त्याच्या परिस्थितीकडे पूर्णतः दुर्लक्ष करत चालवला. परिणामी ट्रॅक्टरच्या पाठीमागील मोठ्या चाकाखाली एक अनोळखी व्यक्ती सापडून गंभीर जखमी झाला व त्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर संबंधित ट्रॅक्टर चालकाने घटनास्थळावर थांबणे तर दूरच, पोलीस ठाण्यास कोणतीही माहिती न देता घटनास्थळावरून पळ काढला. ही बाब अधिक गंभीर बनली आहे. या घटनेप्रकरणी कारखान्याचे अधिकारी प्रमोद नारायण कनसे यांनी दिलेल्या तक्रारीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विक्रांत लावड तपास करत आहेत. या अपघातामुळे पुन्हा एकदा ऊस वाहतुकीदरम्यान होणाऱ्या बेदरकारपणे वाहन चालकांच्या मनमानीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारखाना परिसरात तसेच सार्वजनिक रस्त्यांवर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कोणतेही नियंत्रण नसल्याने सामान्य नागरिकांचा जीव धोक्यात येत असल्याचे चित्र आहे. आरोपी चालक अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. फोनपेवर पेमेंट केल्याचा बहाणा करत सोन्याची लूट. पिंपोडे बुद्रुकमध्ये भरदिवसा दीपक ज्वेलर्सची धाडसी फसवणूक. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या पिंपोडे बुद्रुक गावात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. राम मंदिराशेजारील दीपक ज्वेलर्स या दुकानात दिवसाढवळ्या दोन अज्ञात चोरट्यांनी थेट फोनपेवरून पेमेंट केल्याचा बहाणा करत सोन्याच्या दागिन्यांची चोरी करत फसवणूक केल्याची खळबळजनक घटना रविवारी घडली आहे. याबाबत वाठार स्टेशन पोलीस ठाण्यातून रविवारी रात्री उशिरा साडेदहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चौदा डिसेंबर रोजी दुपारी पावणे दोन ते दोन वाजण्याच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्ती दुकानात आल्या. ग्राहक असल्याचा आव आणत त्यांनी दोन ग्रॅम एकशे तीस मिली वजनाच्या दोन सोन्याच्या बास्केट रिंगा अंदाजे किंमत एकोणतीस हजार एकशे ऐंशी रुपयांच्या मागवल्या. त्यानंतर फोनपे पेमेंटवर पैसे पाठवले असल्याचे भासवून दुकानदाराची दिशाभूल करत एकही पैसा न देता दोन्ही व्यक्ती पसार झाल्या. या प्रकरणी शशिकांत जगन्नाथ लेंभे, वय त्रेपन्न, व्यवसाय ज्वेलरी, राहणार पिंपळे बुद्रुक यांनी वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात जाऊन थेट तक्रार दिली आहे. या प्रकरणी दोन अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाठार स्टेशन गावापासून आणि पोलीस ठाण्यापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी मुख्य बाजारपेठेत दिवसाढवळ्या चोरीची घटना घडूनही आरोपी अजूनही मोकाट असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. प्रत्यक्षात पोलिसांची कार्यवाही किती वेगवान होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. डिजिटल पेमेंटच्या नावाखाली अशा फसवणुका रोखण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे का? व्यावसायिकांनी सुरक्षित कसे राहायचे आणि दिवसाढवळ्या गुन्हे करणाऱ्यांना कायद्याचा धाक उरला आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. कोरेगाव तालुक्यात वाढत चाललेल्या फसवणूक आणि चोरीच्या घटनांमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची जोरदार मागणी होत आहे.